उपस्थित राहणं गरजेचं आहे म्हणून प्रोटोकॉल सोडून आपण त्यांना अगोदर बोलायला संधी दिली. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय कुलगुरू फुलारीजी, आजचे आपल्या सगळ्यांना खरं म्हणजे इथं आणणारे माझे वर्गमित्र, स्नेही, लोणारे विद्यापीठाचे आता सध्या संचालक, अजूनही बऱ्याच बऱ्याच संस्थेवर खूप महत्वाचं काम करत असलेले आदरणीय प्रवीण सरदेशमुखजी, लोहियाजी, पालवणकरजी, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम अतिशय चांगला होत आहे. ते संयोजक सारडाजी, माननीय लहानेजी, शेंडगेजी, कोणाचं नाव विसरलं असेल तर क्षमा व्यक्त करतो. आदरणीय सरदेशमुख वहिनी, शुभम अँड शिवानी, सरदेशमुखांची दुसरी पिढी ही खास अमेरिकेतून आली म्हणून मी त्यांचं स्वागत करतो. वैद्य सर, मुळेजी, रामभाऊ कुठे गेले तुमचे? तर ते तिथे यांना कुलगुरूंना सोडायला गेले असतील, कारण ह्या ह्याच्यातल्या बहुतांशी बऱ्याच जणांची कुठे ना कुठे माझा चांगला संपर्क आलेला आहे. आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या बंधू भगिनींनो, आजचा दिवस हा खरोखरच खूप आनंदाचा, उत्साहाचा आणि प्रेमाचा आहे. पण माझ्यासाठी प्रवीणजी सरदेशमुख असं सातत्याने प्रवीणचा उल्लेख प्रवीणजी करणं थोडं अवघड होणार आहे, कारण आमचे संबंध हे काही पुस्तकाचे किंवा कुठल्या औपचारिकतेचे नाही आहेत. आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजचे वर्गमित्र आहोत आणि त्याच्या अगोदरचे जवळचे स्नेही आहोत. त्यामुळे आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये एखाद्या मित्राचं पूर्ण नाव घेणं म्हणजे त्याचा अपमान व्हायचा. तो म्हणायचा, काय झालं तुला, माझं पूर्ण नाव कसं काय घेतलं? तेव्हा प्रवीणचं नाव हे पंडित सरदेशमुख होतं. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये या पंडितराव म्हणायचे सुरुवातीला. त्यानंतर तसा पंडित आहे हे तुम्हाला आता पुस्तकावरून लक्षात आलं असेल, ज्यांना लक्षात आलं तरी ते पुस्तक वाचावं. तर त्याचं पांडित्य हे त्या पुस्तकामध्ये शब्दा शब्दामधून ते व्यक्त होईल. इतका तो खरोखरच हुशार, अभ्यासू आणि अतिशय चांगलं डॉक्युमेंट तयार करणार आहे. सिव्हिल इंजिनियर असताना तो पुस्तक लिहितोय, म्हणजे तो जर प्राध्यापक झाला असता तर आपल्याला किती पुस्तक वाचावं लागले असते याचा विचारच नाही केलेला बरा. आणि त्यामुळे हा आमचा पंडित सरदेशमुख म्हणजेच प्रवीण सरदेशमुख म्हणजेच प्रवीणजी, याला आम्ही कधीच पंडित म्हणलो नाही. ते पंडित असं म्हटल्याशिवाय आमचं कामकाज सुरू व्हायचं नाही. पण पंडितराव आजच्या दिवस तुम्हाला प्रवीणजी म्हणलं तर अवघड वाटून घेऊ नका, एवढंच सांगायचं. लोकांसाठी मी तुम्हाला प्रवीणजी म्हणतोय, आमच्यासाठी तुम्ही आमचे जवळचे पंडित आहात. आणि या प्रवीणचं वैशिष्ट्य असं की तो काही करू शकतो. म्हणजे दोन मोठे सगळ्यात महाराष्ट्रातले जे लोकनेते होते, आदरणीय गोपीनाथराव आणि त्यांच्यानंतर गडकरीजी, हे दोघंही प्रवीण आले की थोडेसे घाबरायचे. ते म्हणतात अरे बापरे प्रवीण आला बाबा.
का म्हणजे तो असा काही येईल आमच्यावर की ते काम करूनच केल्याशिवाय आम्हाला सोडणार नाही. म्हणजे मुळात त्याच्या स्वभावामध्ये आक्रमकता इतकी आहे की एखादा विषय त्याच्या डोक्यामध्ये जर गेला तर त्या विषयाचा तडा लागल्याशिवाय त्याला चैन पडत नाही आणि त्याशिवाय तो शांत बसू शकत नाही. असा त्याचा एक आगळा वेगळा स्वभाव आहे. हा त्याचा ऍसेटही आहे आणि कधी कधी ती त्याची लायबिलिटी ठरते, कधी इतरांना मात्र त्रास होतो. बरोबर आहे लोहियाजी, तुम्ही मनापासून हसायला लागला, म्हणजे तुम्हाला काहीतरी त्रास झालेला दिसतोय एखाद्या. अच्छा, कारण आता तो भाषिप्रमध्ये आहे, त्याच्यामुळे भाषिप्रमध्ये काही असे बरेच कार्यक्रम होतील. आजच्या कुलगुरूंची अवघडलेली परिस्थिती तीच होती की अरे मी प्रवीणजींना नाही म्हणू शकत नाही आणि रात्री साडेआठच्या बैठकीला उशीर झाला तर माझं काही खरं नाही, कारण नॅक आहे आणि विद्यापीठाला नॅक किंवा कॉलेजला नॅक किंवा एनबीए म्हणजे किती महत्वाचं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तर एवढी सगळी प्रस्तावना करायची कारण म्हणजे नॅकची मीटिंग असताना सुद्धा, पुढच्या महिनाभर नॅकमध्ये गुंतलेले असताना सुद्धा मी त्यांना घरी जेवायला या म्हटलं तर ते म्हणते जेवण नको, चहा नको, काही नको, नॅक होईपर्यंत श्वास सुद्धा मी घेणार नाही, पण प्रवीणच्या कार्यक्रमात मात्र येणार. प्रवीणजी म्हणजे फार वेगळं रसायन आहे हे त्यांनी आता मला बोलताना सांगितलं. त्याबद्दल प्रवीणजी आम्ही तुमचं मनापासून कौतुक करतो की ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही कुलगुरूंना उपस्थित केलं आणि त्यांच्याकडे इतक्या चांगल्या कमिटमेंट घेतली. त्यांनी हा पुस्तक शैक्षणिक ह्याच्यामध्ये आणावं म्हणून ठरवलं. त्यासाठी त्यांनी लगेच नोट्सही काढल्या, त्याचे पी एन I सांगितलं आणि त्याच्यामध्ये कार्यवाही सुरू केली. महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा वेगळा इतिहास लिहिला पाहिजे त्यांना पटलं आणि मराठवाड्याच्या इतिहासासाठी ताबडतोब नॅकची मिटिंग झाली की ते म्हणले की मी स्वतः तुमच्याकडे येतो, तुम्ही महाराष्ट्र मराठवाड्यातल्या सगळ्या इतिहास तज्ज्ञ लोकांना, प्राध्यापकांना, शिक्षकांना बोलवूया आणि आपल्या छोट्या छोट्या विषयातला सगळा हा इतिहास पूर्ण पुन्हा एकदा रिराईट करूया आणि मराठवाड्याच्या इतिहासाचं संकलन करूया. मी म्हटलं मराठवाड्याचा इतिहास संकलन करायचा प्रयत्न करूया, तो आपापल्या पद्धतीने ऑथेंटिसिकेट करणं म्हणजे त्याला प्रमाण देणं हे कदाचित इतिहास परिषद करतील किंवा इतिहासातले तज्ज्ञ लोक करतील. ते म्हणतील की ह्या तशी आपण सहमत तर नाही, पण ह्या निमित्ताने आठ हजार खेड्या तांड्या वाड्यावरच्या ज्या काही काही हजार वर्षाचा इतिहास आहे तो तोंडी न राहता लिखित स्वरूपात येईल, हे खूप महत्वाचं काम आहे. मी आज प्रवीणजींचं विशेष कौतुक याच्यासाठी करणार आहे की प्रवीणजींनी जे काम आज केलेलं आहे ते भूतो न भविष्यती. खरं म्हणजे त्यांना काही हे काम करण्याची गरज नव्हती. त्यांना फक्त देशभक्तीची प्रेरणा सोडलं तर हे काम करण्याफक्त कुठलाच फोर्स असू शकत नाही, कारण हे काम करणं एवढं सोपं नाही. त्या सगळ्यांची माहिती गोळा करणं हे सोपं नाहीये. मी उदगीरला राहिलेलो आहे आणि उदगीरला राहिलेलं असताना श्यामलाजींचं नाव माझ्या डोळ्यासमोर नाही असं एकही दिवस नाही. श्यामलाजी आर्य समाजी होते हे मला चांगलं माहित आहे, श्यामलाजी स्वातंत्र्य सैनिक होते हेही मला माहित आहे, रजाकारांना त्यांनी अनवणीत छळ केला हेही मला माहित आहे, पण कोठडीत विष देऊन त्यांना जिवंत मारलं हे मात्र मला प्रवीणजी फक्त तुमच्यामुळे समजलं. अशा शेकडो गोष्टी तुम्ही कशा तिथं संकलित केल्या असेल हे समजून घेणं खरोखरच अवघड आहे. त्याबद्दल तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे हे मी निश्चितपणे सांगतो. आता जसा मी श्यामलाजींचा उल्लेख केला तसं प्रत्येकाचा वेगवेगळ्या पद्धतीने उल्लेख आहे आणि ही खरोखरच खूप मोठी गोष्ट आहे. मला आज आठवते पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव अडवाणीजींना आम्ही बोलवलं होतं, माझ्या लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे तो विसरूच शकत नाही, नाहीतर मग काही खरं नाही. आणि त्या दिवशी अडवाणीजींना आम्ही पंच्याहत्तर लाखाची थैली दिली. शहात्तर लाख सातशे एकोणतीस रुपये झाले होते मला, मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो. आणि ते थैली दिल्यानंतर त्या दिवशी त्या थैलीच्या कार्यक्रमात आम्ही काही देशभक्तांचा, स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार करायचं ठरलं. ते करत असताना विजेंद्र काबराजी, गोविंदभाई श्राफ अशी वेगवेगळी नावं मोठ्या प्रमाणावर आली. माझ्या डोक्यात सहज विचार आला की लोक आपल्याला म्हणतील की संघाचं काही कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये, तुम्ही सगळे भाजप संघाचे म्हणता आणि संघाचं त्याच्यात कुणीच दिसत नाही. मला वाटतं असं होणार नाही, आपण प्रल्हादजींना विचारायला जाऊ. आणि म्हणून कैलासवासी प्रल्हादजी अभ्यंकरला आम्ही विचारायला गेलो की प्रल्हादजी, तुमच्या काळामध्ये आपल्या जवळचे संघाशी संबंधित किती लोकांनी कारावास भोगला, आंदोलन केलं, पोलिसांचा मार खाल्ला? आणि मग ते सहजगत्या सांगत होते की ह्या गावचे हे, त्या गावचे देशपांडे, त्या गावचे नानासाहेब आहेत, तिकडचे पाटील आहेत. म्हटलं हो, आम्ही शोधायचा प्रयत्न केला, ते दोघं इतके वृद्ध आहेत म्हटलं की ते येऊ पण शकत नाही व्यासपीठावर. काही जण वर गेलेले आहेत आणि काही जण मराठवाड्यात नाही आहेत. आणि दोघं तिघं जण सापडले, पण त्यांची नावं इतकी काही प्रकाशात नाही, त्यामुळे होते ते याच्यामध्ये. मग सहज मी त्यांना विचारलं की प्रल्हादजी, तुम्ही हे सगळ्यांची नावं सांगताय आणि म्हणलं की हे माझ्या बरोबर होते ना, मग तुम्ही तिथं होता का? ते म्हणे हो. आणि मग प्रल्हादजींनी पहिल्यांदा जाहीररित्या कबूल केलं की त्यांनी तिन्ही या देशभक्त आंदोलनामध्ये, म्हणजे भारत चले जाओ मध्ये पण कारावास भोगलेला आहे, मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये पण कारावास सक्त मजुरी सकट भोगलेला आहे आणि गोवा मुक्ती संग्राममध्ये सुद्धा कारावास भोगलेला आहे. अशा तिन्हीही स्वातंत्र्य युद्धामध्ये स्वतःचा कारावास भोगलेला आहे. पोलिसांनी बडवलेले, तीन तीन महिने त्यांना काळ्या कोठडीत ठेवलेले, तरी हू की चू न करता एकही शब्द त्यांनी कधी काढला नाही की मला स्वातंत्र्य सैनिक करा, अशी कधी आयुष्यात मागणी केली नाही. किंवा स्वातंत्र्य सैनिकाच्या सत्काराच्या कार्यक्रमाला बसल्यानंतर सुद्धा स्वतःच्या तोंडाने त्यांनी सांगितलं नाही की मी पण स्वातंत्र्य सैनिक आहे. आम्ही त्यांना म्हटलं, प्रल्हादजी, असं कसं करू शकतो तुम्ही स्वातंत्र्य सैनिक आहे, आपल्या संघावर एवढं आरोप होतो, भाजपवाल्यांना लोक शिव्या देतात की तुम्ही स्वातंत्र्य सैनिक कोण आहे तुमच्याकडे दाखवा, मग तुम्हाला असं का वाटलं नाही? ते एवढ्याच म्हणले, प्रल्हादजी, अरे तू तुझ्या आईवडिलांची सेवा करताना काही सर्टिफिकेट घेतो का? तुझी माझ्याकडनं अपेक्षा आहे का म्हणे की मी भारत मातेची सेवा केली हे तर सर्टिफिकेटसाठी मी केलं? काय अपेक्षा आहे तुमची? म्हणजे आपण संघाचे स्वयंसेवक, आपण सर्व संघ परित्याग या शब्दाचा अर्थ काय? आपण सर्वस्व अर्पण करायला निघालेलो आहे. तेव्हा कुणी आपल्याला म्हणो चांगलं म्हणो नाही, हा देश मोठा झाला पाहिजे, परमवैभवाला गेला पाहिजे, यासाठी आपण काम करतोय. मला हे चालणार नाही, माझा सत्कार पण करायचा नाही. आमच्यासारख्या त्यावेळेसच्या पंचवीसच्या कार्यकर्त्यांना एक ब्रह्मसंकट वाटलं, पण आम्हाला मोरोपंत आमच्या मोरोपंजी पिंगळे आमच्या मदतीला धावून आले. आणि मोरोपंजींना आम्ही ज्यावेळेस त्यांना सांगितलं की आमचं प्रल्हादजी ऐकत नाही, तुम्ही सांगा. आणि प्रल्हादजी मोरोपंतांनी त्यांच्या स्टाईलमध्ये प्रल्हादजींना सांगितलं आणि ते प्रल्हादजीने ऐकलं. ते अरे प्रल्हाद मत कोई हमारा तो हमें तो कोई सत्कार करता नहीं, तुम्हारा भाजप वाले सत्कार कर रहे, ले लो बोले, भाजप वाले को मूड कब खराब हो जाएगा पता नहीं सकते. आणि मग सगळे हसले आणि म्हणले, मग प्रल्हादजींना म्हणले जाने दो, करने दो, इन लोगों को करने दो, उनकी भावना नेक दिख रही मुझे. आणि म्हणून मग मोरोपंतांनी कन्सेंट दिल्यामुळं त्यांनी तो सत्कार स्वीकारला आणि कोणता सत्कार करताना अडवाणीजींना सुद्धा गहिवरून आलं. त्यामुळे प्रल्हाद अभ्यंकर आप भी इतना सब एक है कभी हम मुझे भी पता नहीं था. म्हणजे एवढ्या त्यागी लोकांचा हा आपला मराठवाडा प्रांत आहे आणि ह्याच्यात प्रत्येक घटकाने प्रत्येक मोठ्या प्रमाणे खूप मोठं योगदान केलं. पण दुर्दैव असं आहे की आपला इतिहास लिहिला गेला नाही, कुणी प्रयत्न केला नाही. मी गेल्या वर्षी जेव्हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्या त्याची पुस्तकं वाटायचा कार्यक्रम केला. एक अनंत भालेराव सोडलं तर कोणाचंही पुस्तक मला सापडलं नाही. मी त्यांचे पन्नास पुस्तकं घेतले. मग शेवटी मला संजय कुलकर्णीचा फोन आला, तो म्हणे आमच्या अनंत भालेरावजी तू करायला लागला, तुला अजून काही करायचंय का? म्हटलं अरे पुस्तकं संपले, पुस्तकं ते छापा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाची देण्यासारखी पुस्तकं त्यावर एकच होते. आता प्रवीणजी तुम्ही दुसरे त्यातले आहेत की ज्याचं पुस्तक उद्या मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामाचा इतिहासाचं किमान आम्ही लोकांना देऊ शकतो, याबद्दल तुमचे ऋण व्यक्त करावे तेवढे कमी आहे. तर काय हो हा सत्कार, काय हा प्रसंग मराठवाडा मुक्ती संग्राम आपल्यापैकी काही जर विसरून गेले असतील, मलाही काही माहित नाही कारण मी एकोणीशे त्रेसष्टला जन्मलेलो आहे. पण लहानपणापासून मी माझ्या आई वडिलांच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. वडिलांनी तर त्यांच्यावर बीतलेला प्रसंग त्यांच्या एका छोट्या कवितेत सुद्धा लिहिला आहे. नशिबाने त्या कवितेचं पुस्तक केल्यामुळे माझ्याकडे संग्रही आहे. आणि माझा जन्म तर बीडचाच. माझी आई लहानपणी बीडमध्येच राहायची. मोठं पाटांगणा मैदान जे आहे तिथं त्यांच्या पत्र्याच्या ह्याच्यामध्ये माझे म्हणजे आईचे आजोबा, आईचे आईचे वडिलांच्या वडील आणि काका म्हणजे डॉक्टर निरंतर माझे सख्खे मामा, आणि त्यांच्याबरोबर चार बहिणी एका त्यांच्या खोलीत राहायच्या. ती म्हणते की shrikant आमचं शिक्षण पूर्ण का नाही झालं तर रजाकारांच्या आज्ञेनेच अत्याचार वाढले आणि रजाकारांच्या नजरेत आम्ही पडू नये म्हणून आम्हाला घरात डांबून ठेवायचे. मुलांचे कपडे घाला पण मुलींचे कपडे सुद्धा घालू नका. आणि मग घरामधून बाहेर पडताना सुद्धा आम्हाला एवढे अन्याय दिले की आम्ही घराच्या बाहेर सुद्धा पडू शकत नव्हतो. पिंपरी म्हणून जिथं ते तुझे आजोबा राहायचे त्यांच्यावर त्यांच्या गडीवर किती लोक चालून आले, ती पिंपरीची गडी लुटली, जबरदस्त संघर्ष झाला. आणि माझी आजी ती डॉक्टर निरंजनांची आजी म्हणजे अरुण निरंजनांची आजी किंवा मोठ्या निरंजनांची आई, माझ्या आईची आई, ही तर कितीतरी गोष्टी सांगायची की ह्याला उचलून नेलं, त्याला पळवलं, त्याला पळवलं, त्याला मारलं. हा मराठवाडा मुक्ती संग्रामाचा संग्राम हा एका दोघा नेत्यांचा नाही तर आठ हजार खेड्यातला यज्ञ यावा जनतेचा संग्राम आहे. आणि हा संग्राम कसा आहे? तर हा संग्राम एका वेगळ्या पद्धतीचा संग्राम झाला. एका बाजूला इंग्रज होते, दुसऱ्या बाजूला निजाम होता. या दोघांची मिली बघत होती. आणि इंग्रजांनी ठरवलं होतं की मराठवाड्यातील विशेषतः जास्तीत जास्त मुस्लिमीकरण करायचं आणि भारताचे चार तुकडे झाले पाहिजेत, पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान आणि हा दक्षिण पश्चिम पाकिस्तान. या दक्षिण पाकिस्तानमध्ये निजाम स्टेट तर करायचंच, पण या निजाम स्टेटची पायामुळं दक्षिणेकडे जास्तीत जास्त गोष्टी पाहिजेत आणि भारताचे सगळे तुकडे पाहिजे, तुकडे झाले पाहिजेत. कल्पना करा की दक्षिण भारताचं स्वप्न पूर्ण झालं असतं तर आज काय झालं असतं. एका बाजूला बांगलादेश आहे जिथे हिंदूंना जगणं अवघड झालेलं आहे आपण एवढी मदत करून, दुसऱ्या बाजूला पाकिस्तान आहे, तो काय करतोय आपल्याला सांगायची गरज नाही, कधी कुठं बॉम्ब पडेल त्याची आज गॅरंटी देऊ शकत नाही. मोदीजींचं समर्थ नेतृत्व म्हणून आज निदान आपण मोकळा श्वास घेऊ शकतोय. म्हणजे एक काळ असा होता की कधी ए के फॉर्टी सेव्हन घेऊन या देशामध्ये कोण कुठं बॉम्ब स्फोट उडवतील आणि लोकांना मारण्याची गॅरंटी राहिली नव्हती. कल्पना करा की दक्षिण भारतामध्ये जर निजाम स्टेट म्हणजे वेगळा पाकिस्तान झालं असतं तर काय झालं असतं. आज बांगलादेशमध्ये सव्वीस टक्के हिंदू होते, सव्वीस टक्के हिंदूंवरून आता दोन टक्के हिंदूंवर आपण पोहोचलेलो आहे. सगळ्या हिंदूंचं एकदम मुस्लिमीकरण केलेलं आहे किंवा कापून टाकलेलं आहे. ही मी म्हणत नाही, ही आकडेवारी तुम्हाला दिसते. आतापर्यंत आपल्याला जातीवादी म्हणणारे लोक युरोप, आता युरोप सागं झालं आणि तिथं सुद्धा उजव्या विचारसरणीची लाट आली. सगळे डाव्या विचारसरणीच्या राष्ट्राध्यक्षांना बसून फेकून द्यायला लागले आणि म्हणजे आता बस झालं. राष्ट्रीयत्व म्हणजे जाती धर्मावर नसतं, हे जसं खरं आहे तसं एका विशिष्ट धर्माला मध्ये या नाही तर आम्ही तुम्हाला संपून टाकू हे चालणार नाही. पण मुस्लिम समाजाला जास्तीत जास्त बळ देण्याच्या दृष्टिकोनातून निजाम स्टेटमध्ये इंग्रजांनी आपल्याला दडपशाहीचं धोरण स्वीकारलं. त्याचं डॉक्युमेंट आहे. आपले विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी त्यांना सापडलेले एक आयुक्त सांगितले की तुळजापूरमध्ये ज्यावेळेस तुळजापूरच्या काही त्यावेळेसच्या तलाठ्यांनी हे केलं की एवढा मोठा दुष्काळ पडलेला आहे, त्यासाठी इंग्रजांनी जी पश्चिम महाराष्ट्राला मदत केली ती आम्हाला करावी. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमचा तुळजापूर भाग हा रेव्हेन्यूच्या दृष्टिकोनातून निजामच्या अंडर येतो, निजाम स्टेटची परवानगी घेऊन या, मग आम्ही गुनावर जनावरांच्या चावण्या व पिण्याच्या पाण्याची योजना चालू करू शकतो, तोपर्यंत आम्ही करणार नाही, रायटिंग मध्ये दिलंय. आणि ज्यावेळेस त्यांनी विचारलं की निजाम स्टेटमध्ये निजामाच्या परवानगीची जर गरज असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही शाहू महाराज असतील किंवा यांच्या परवानगी घेतली का, तर ते म्हणे तिथं आम्हाला गरज नाहीये, जनतेचे कामं करायला त्यांनी परवानगी दिली आहे, पण इथं मात्र आम्हाला निजामाची परवानगी घेतल्याशिवाय काम करायचं नाहीये. त्याविषयी प्रचंड मोठा वाद झाला आणि इंग्रजांनी आपल्याला करस्पॉन्डन्स करणं बंद केलं आणि इनडायरेक्टली सांगितलं की वहां जो निजाम बोलेगा वही होगा. निजाम सांगायचं तर तुम्ही मुसलमान धर्म स्वीकारला तर आणि तरच आम्ही तुम्हाला मदत करू. हा संघर्ष काही एक दोन दिवसाचा नाही, एक दोन महिन्याचा नाही, हा कित्येक दिवसाचा संघर्ष आहे, कित्येक वर्षाचा संघर्ष आहे आणि याच्यामध्ये लाखो जणांच्या आहुती गेलेल्या आहेत, एक दोन नाही. उदाहरणच सांगायचं म्हणलं तर लोक आपण विसरलेलो आहेत. माझी ह्या निमित्ताने प्रवीणजी आपण खूप चांगली सुरुवात करतो, तुमचं कौतुक करतोय, पण हा वणवा पेटला पाहिजे. ह्या मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून ही नवीन क्रांतीची ज्योत ही परत पेटली पाहिजे, गावगावचा इतिहास दिला पाहिजे. हा इतिहास सोपा नाहीये. उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला, परभणीच्या जवळ मला नेहमी आश्चर्य वाटतं, मी भाजपचं काम करत असताना परभणीमध्ये शिवसेनेची संघटना विचार हा जवळ कुठे दिसायचा नाही. एकच आरोळी उठायची, बाण पाहिजे का खान पाहिजे, धडा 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 शिवसेनेला प्रचंड मतं पडायचे आणि युतीमध्ये भाजप सेनेचा कॅन्डिडेट, शिवसेनेचा कॅन्डिडेट बाणाचा निवडून यायचा. ते सगळे माझे मित्र होते, तुकाराम रंगे पाटील असेल त्यावेळेस, त्यांचं बंडू जाधव असतील किंवा त्याच्या अगोदरचे असतील बोबडे. मी म्हणायचो तुम्ही कसे निवडून ते काही काळजी नाही म्हणे, आमच्याकडे शिवसेना असली, बाण असला की जमतं. मी त्याच्या खोलात गेलो की बाण म्हणजे काय आणि खान म्हणजे काय. तर परभणीच्या जवळ, झरीच्या जवळचा खान नावाचा जो रजाकारांचा एक तिथला सुभेदार होता, सेनापती होता, जो सैनिक कंट्रोल करत होता, त्याचा अगणित अत्याचार परभणी जिल्ह्याने सहन केलेले. आणि त्याला मारण्यासाठी जेव्हा तिथल्या संपूर्ण जनता आली, कित्येक हजारो स्त्रियांना त्यांनी अब्रू लुटलेली आहे, लाखो जणांचा खून केलेला आहे. असं म्हणायचे की गोदावरी वाहत असताना जर वर लाल पाणी आलं तर समजायचं की पाच पन्नास लोक मारून त्यांनी गोदावरी फेकलेत. हे वास्तव आहे. आणि वास्तव उघडकीस कधी आलं की ज्यावेळेस खान मारला गेला आणि खानाच्या वाड्यावर लोक चालून गेले तर एक हजार महिला अर्धवस्त्र निवस्त्र पद्धतीने त्याच्या त्या घरामध्ये कोंबलेल्या सापडल्या. त्या तिथून बाहेर पडल्या तर सैरा वैरा पळ सुटल्या आणि शेतामध्ये जाऊन कणसं खाऊन त्यांनी आपली भूक भागवली. एवढ्या त्या तृप्त आणि उपाशी होत्या की त्यांना जगणं सुद्धा कसं माहित नव्हतं. तुम्हाला असं वाटतंय की ह्या गोष्टी काही फक्त परभणी जिल्ह्यात झाल्या, ह्या गोष्टी फक्त बीड जिल्ह्यात झाल्या, ह्या गोष्टी फक्त धाराशिवला झाल्या, ह्या गोष्टी लातूरमध्ये मोठ्या आहेत. ह्या गोष्टींची माहिती आपल्याला एखाद्या धुलीकणापेक्षा कमी आहे. आणि एवढा मोठा प्रचंड आपला मराठवाडा आहे की त्या मराठवाड्यातल्या जन मराठवाडा म्हणजे फक्त मराठवाड्यातच झालं असं नाही, भालकीलाही झाल्या. भालकीला माझ्या आजोबा वडिलांवर बेतलेला प्रसंग मी तुम्हाला सांगतो आणि तो त्यांनी लिखित स्वरूपात लिहिलेला आहे. वडील सातवी आठवी असताना माझे आजोबा, वडिलांचे वडील हे निजामकालीन प्रायमरी टीचर होते. त्यांना भेटायला म्हणून ते भालकीला गेले. भालकीला जात असताना अचानक तिथे दंगा सुरू झाला आणि त्या माझ्या वडिलांना दहा बारा गुंडांनी खाली पाडलं. त्याच्या अगोदर कान बघितले आणि म्हणजे हे तो कान त्यांचे टोचलेले आहेत, हिंदू दिसतोय, काफीर आहे. गळ्यात बघितलं जाणवत अरे ये तो बम्मन दिखला, बोले ये बहुत आसान है इसको मारने को. सगळ्यांनी मिळून पकडलं, भरपूर मारलं, सगळ्यांनी हात धरले आणि एकाने तलवार काढली आणि ती तलवार घेऊन म्हणले बस इसका बली चढाने का आज बहुत मजा आएगी. ती पूर्ण तलवार घेत असताना गळ्यापर्यंत हात कुणीतरी धरला आणि तो धरला तो त्याच्या वडिलांनी धरला होता. तो पण मुसलमानच होता. तो म्हणाले क्या कर रहे, गुरुजी के बेटे को मार रहे, ये पाप आप फेड़ोगे, तुमको स्कूल में मैं पढ़ाने को जो अपने गुंडेराव गुरुजी थे उनका ये बेटा है, उन्होंने मुझे बोले की मेरा बेटा है, जरा दंगा हो गया आप देख लो, तुम उसको मार रहे क्या बोले. आणि त्यांनी त्यांचा जीव वाचवला आणि ते गेले. म्हणजे अर्धा सेकंद जरी उशीर झाला असता तर माझा धड आणि घेत अशी कोरी करकरीत होती. म्हणलं अण्णा, माझ्या वडिलांना म्हणलं मग त्यावेळेस अजून कोणी मेले का? ते म्हणजे किमान सात आठ प्रेत तर मी बघितलं. आज माझे वडील नाही येते ते मी तुम्हाला इथं साक्षीला दाखवलं असतं. अशा कितीतरी कहाण्या आहेत की ज्या सत्यकथा आहेत, कुठंच डॉक्युमेंटेड नाहीये. कशा लिहायच्या, कुणी लिहायच्या, का लिहायच्या? मुरडावलेलं रक्त उद्ध्वस्त शासन योजना आणि भौतिकीकरण चाललेला समाज हा आपल्या स्पिरिटला पेटू शकेल का? होय, प्रवीणजीच्या पुस्तकातून मला वाटतं की प्रवीणजीपासून आपण प्रेरणा घेतली आणि आपण छोट्या छोट्या गोष्टी तरी लिहायला सुरू केल्या. ही ऐकीव कथा आहे, लिहा ही ऐकीव कथा आहे. ज्याला सिद्ध करायची तो करत बसेल. ज्याला माहित आहे की माझ्या वडिलांनी सांगितले की लिहायला काय हरकत आहे, आपल्या वडिलांनी भोगलेलं आहे, आपल्या लिहायला काय प्रश्न आहे, त्याला पैसे लागतात का? आपल्या प्रत्येक घरामध्ये ह्या गोष्टी केलेल्या आहेत. मी ह्या शोधायचा प्रयत्न केला, म्हणलं चला प्रल्हादजींच्या गावापासून जाऊ. आता तर प्रल्हादजी नाही आहेत, प्रल्हादजी जाऊन बरेच वर्ष झाले. नेहरूगावला मी मुद्दाम केलो, म्हणलं बहुतेक निजामाचा अंमल हा जास्तीत जास्त लातूर जिल्ह्याकडे असेल, संभाजीनगरमध्ये नसेल. असं नाही झालं. नेहरूगावमध्ये गेल्यानंतर नेहरूगावमध्ये सुद्धा मला जाणवलं की एका ठिकाणी काही महिलांना पळून नेण्याचा कार्यक्रम झाला होता आणि जेव्हा तेव्हा तिथल्या पाटलाची घरची महिला पळून नेण्यात आली, त्यावेळेस तिथला सगळा समाज जागृत झाला. तो प्रल्हाद पंतांकडे, म्हणजे प्रल्हाद काकांकडे, प्रल्हादजी अभ्यंकरकडे आला. त्यांना विचारलं आम्ही काय करायचं, ते म्हणजे किती दिवस सहन करणार, ते म्हणजे बिलकुल सहन करायचं नाही. मग आम्ही काय करायचं, ते म्हणजे तुमचे तुम्ही करा, मी तुम्हाला मार्गदर्शन करतो, आपण सगळे मिळून करू. सगळं ठरलं काय करायचं. तिथले चार भिल्ल, मी बऱ्याचदा सांगतो की मराठवाडा मुक्ती संग्राम हा जातीपातीच्या बाहेर गेलेला आहे. कदाचित प्रवीणजीच्या पुस्तकातले नावं काही आपल्याला उच्चवर्णीयाची दिसते का, लिहिता वाचता येणं, काही तर लिहून ठेवणं त्यांना जमत होतं म्हणून त्यांची नावं आली असतील, पण ज्यांना लिहिता वाचता येत नाही असा अठरा पगड जाती समाज जो आहे त्यांनी सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणावर अत्यंत मोठं बलिदान केलेलं आहे. आणि त्या नेऊरगावला ज्या रजाकारांनी एका महिला उचलून नेली होती, त्या रजाकारांच्या तीन जणांच्या टोळीला मग चार भिल्ल आणि गावातल्या सगळ्यांनी एकत्र आलं, कोंडीत पकडलं आणि गवताच्या गंजीमध्ये जाळून मारलं. हा खरा इतिहास आहे, तो आपण कधी लिहिणार का नाही हे लक्षात ठेवा. आणि जेव्हा त्या रजाकारांना भिल्लांनी जाळून मारलं त्यावेळेस संपूर्ण फक्त निजामाची फौज नाही तर निजामाच्या फौजेबरोबर इंग्रजांचा सैनिक सुद्धा त्याच्या मदतीला आलं आणि त्यांनी ते सगळं गाव बेचिराख करायचं ठरलं. ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की जे चार भिल्ल ते आम्हाला ताबडतोब द्या, नाही तर आम्ही गाव बेचिराख करू, त्या भिल्लांच्या मागं लागत लागत ते गोदावरी नदीपर्यंत पोहोचले. पण ते भिल्ल एवढे बहादर होते की त्यांनी गोदावरी नदीमध्ये जे सूर घेतला तो त्यांना शेवटपर्यंत सापडला नाही. ते संपूर्ण अख्खी गोदावरी नदी एका दमात पोहून निघणारे बहादर भिल्ल होते की जे इकडच्या तिकडे निघून गेले. अशाच भिल्लाच्या कथा, अशाच रामोशींच्या कथा, अशाच पारधींच्या कथा, अशाच मराठा समाजाच्या कथा, अशाच धनगर समाजाच्या कथा, अशाच माळी समाजाच्या कथा ह्या वर्षानुवर्षांनी अजूनही राहिलेल्या सगळ्या समाजाच्या कथा वेगवेगळ्या ठिकाणी चालल्या आहेत. मराठवाडा मुक्ती संग्राम हा उच्चवर्णीयांचा किंवा खालचा असा नव्हता, हा अख्ख्या हिंदुत्वाचा पिडलेला एक वेगळ्या पद्धतीचा एल्गार होता की ज्यांनी असं ठरवलं होतं की आम्ही आमच्या ताकदीवर आमच्या देशामध्ये जाऊ, भारत मातेचं पूजन करू आणि ह्याच्यामध्ये लाखो लोक सहभागी झाले. अजून एक आपल्या लोकांचा असा बराच मोठा गैरसमज आहे की पोलीस ऍक्शन झाली त्यामुळे आपण स्वतंत्र झालो. आपण सरदार वल्लभभाई पटेलांचे तर आभार मानायलाच पाहिजेत, ते असते होते म्हणूनच झालं, नाही तर आपल्या ते अजून कदाचित काही लाख लोकांना हुतात्मा स्वीकारावं लागलं असतं. सरदार वल्लभभाई पटेलांचा आणि पंडित नेहरूंचा झालेला एक संवादाची ध्वनिफीत जी आता नवीन पद्धती तयार केलेली आहे ती मी स्वतः आकाशवाणीवर ऐकली. नेहरू म्हणत होते की तुम्ही मी युनोच्या बैठकीला गेलेलो असताना तुम्ही इकडे मला न विचारता असा निर्णय, मिलिटरीचा निर्णय कसा करू शकता? दुसऱ्या देशामध्ये मिलिटरी पाठवायचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? त्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेल यांनी सांगितलं की जेव्हा देशासाठी काही करायचं असतं त्यावेळेस मी जरी होम मिनिस्टर असेल तर माझ्या अधिकारात मी निर्णय घेणार, मला तुम्हाला काय वाटतं याची विचार करायची गरज नाही आणि तुम्हाला आवडत नसेल तुम्ही माझ्या देशासाठी करेल, हे खणखणीत सांगणारा मी आकाशवाणी भारताच्या केंद्र सरकारच्या ऑफिशियल चॅनलवर आणलेला, वाचलेला, ऐकलेला आणि स्वतः कानामध्ये साठवून ठेवलेला तुम्हाला मी सांगतोय. हा इतिहास निदान आकाशवाणीला तरी माहीत झाला. म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल नसते तर ही ऍक्शन झालीच नसती. पण ही फक्त पोलीस ऍक्शन होती, हे अर्ध सत्य आहे. ही जनतेची ऍक्शन होती आणि पोलीस ऍक्शनला निजाम का शरण आला? ते आठ हजार खेड्यामध्ये जसे नेऊरगावला रजाकार जाळून मारले तसे जागोजागी दगडाने खेचून छुरी भाचे लाठ्या यांनी एक एक रजाकार खेचून आपल्या जनतेने मारायला सुरुवात केली होती. अजून जर दोन महिने निजाम शरण आला नसता तर मराठवाड्यात रजाकार नावाचा प्राणी, रजाकाराची अवलाद कायमची संपली असती. एवढा आपला हिंदू पेटून उठला होता, एवढा सर्वसामान्य माणूस पेटला होता, तिथं जात पात काही नव्हती. आणि महाराज देशाच्या तिरंगा वंदे मातरम आम्ही म्हणणारच, या देशात सामील होणार, ही अग्निज्योत प्रत्येकाच्या हृदयात पेटली. त्यावेळी अत्याचार त्यांनी बघितले होते. दुर्दैवाने म्हणावं तेवढी मदत न कधी त्या काळातल्या सरकारने बघितली. आणि देश स्वतंत्र होत असताना संस्था चालक संस्थानिकांना जे अधिकार द्यायचे होते त्याच्यामध्ये निजाम स्टेटला अशा पद्धतीचे अधिकार द्यायला नाही पाहिजे, ही दुर्दैवाने आपल्याला न जमलेली गोष्ट आहे. पण ही जनतेने घडून आणलेली गोष्ट आहे. नशीब आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी साथ दिली म्हणून आपल्याला सतरा ऑक्टोबर एकोणीशे अठ्ठेचाळीसला आपला देश, आपला मराठवाडा स्वतंत्र झाला आणि आपण तिथे गेलो. पण आपल्या पिढीचं खरंच काही कर्तृत्व नाही का? आपल्या पिढीचं खरंच काही काम नाही का? आपल्या पिढीची खरंच जबाबदारी नाही का? त्या मराठवाड्यामध्ये सगळे मिळून प्राध्यापकांची संख्या एक लाखाच्या जवळ आहे. जिल्हा परिषद शिक्षक, खाजगी शिक्षक आणि महाविद्यालयीन शिक्षक. हा विषय काही फक्त इतिहासाचा विषय असू शकतो, आपल्या अस्मितेचा, आपल्या देशभक्तीचा आपला विषय हा फक्त इतिहास शिक्षकाचा विषय, भूगोलाचा नाहीये, मराठी शिकणाऱ्याचा विषय नाहीये, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या प्राध्यापकांचा नाहीये, सर्वसामान्य नागरिकांचा नाही नाही हा विषय प्रत्येकाच्या अस्मितेचा. आपल्याला जर आपलं आयुष्य आणि आपले मुलं आणि आपली संस्कृती जिवंत ठेवायची असेल तर हा विषय जिवंत ठेवावाच लागेल. त्याच्यामध्ये राजकीय विषय असू शकत नाही. रजाकार हा काही कुठल्या पक्षाचा नव्हता, रजाकारांना विरोध करणारे कुठल्या पक्षाचे नव्हते. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी अस्तित्वात नव्हती किंवा राष्ट्रीय संघाची सुद्धा काही त्यावेळेस वेगळी भूमिका नव्हती. राष्ट्रीय संघाचे जेवढे पदाधिकारी होते ते सगळे कुठल्या ना कुठल्या काँग्रेसच्या वेगळ्या वर्किंग कमिटीवर होते. काँग्रेस म्हणजे सगळा देश अशा पद्धतीची परिस्थिती होती. तेव्हा प्रत्येक गोष्टीत राजकारण आणलं पाहिजे का? प्रत्येक गोष्टीत जातपात आणली पाहिजे का? प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे ना कुठे तरी आपण छोटा विचार केला पाहिजे का? बिलकुल गरज नाही. म्हणून मला असं वाटतं की हा विषय जो प्रवीणजींच्या पुस्तकाच्या रूपाने आज सुरुवात झालेला आहे, त्याचा विस्तार करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे.
जी ठिणगी तुमच्या हृदयात पेटली तुम्ही केली, ही ठिणगी प्रत्येकाला आज हृदयातून घेऊन जाता येईल का? आपल्याला जे वाटेल ते करता येऊ शकेल का? आपल्याला आपल्याला जे वाटेल ते आपल्या फेसबुकवर, वेबसाईटवर, सामाजिक ठिकाणी मांडता येईल का? होय, रजाकार असे होते, ते अत्यंत क्रूर होते आणि त्याची मेंटॅलिटी आम्ही मोडून काढली. आमचा आदर्श तुम्ही स्वीकारा आणि जिथं जिथं कुठं अशा पद्धतीचे अत्याचार होतील ते उद्ध्वस्त करा. हे आपण जगासमोर जर गेलो तर मी तुम्हाला सांगतो, युरोपपासून सगळं जग मराठवाड्याकडे एक आदर्श म्हणून बघायला सुरुवात करेल आणि आपल्याकडे येईल. आणि केंद्र सरकारला तर यावंच लागेल, राज्यातल्या सरकारला सुद्धा दरवेळी तिथे यावं लागेल. ही आपली ताकद आहे, ही आपली हिंमत आहे, ही आपली खऱ्या अर्थाने आपला पुरुषार्थ आहे. आणि म्हणून मी आज प्रवीणजींचं ह्याच कौतुक करतो की तुम्ही एक चांगली सुरुवात केली, पण ह्याचाच आपण प्रत्येक जण करू, आपल्या आपल्याला जमेल त्या पद्धतीने करू. किमान चार बालकांना पाठवू, त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सांगू की जा तुझ्या आजोबांना पंजोबांना विचार की हा मराठवाडा मुक्ती संग्राम कसा झाला, तर तुम्ही काय अनुभवलं, तुम्ही काय ऐकलं ते सांगा. हजारो खऱ्या कहाण्या येतील. कदाचित काही मायलेकर रडतील, अरे तुझी काकू तिथं मारले गेले, तुझ्या काकूवर अत्याचार झाले, तुझ्या मावशीवर अत्याचार झाले, तुझ्या घरच्यांवर अत्याचार झाले. आज नको त्या आठवणी सांगावं लागेल की पुढे असे अत्याचार होणार नाहीत. ह्यासाठी पुन्हा एकदा मराठवाड्यात मुक्ती संग्रामाचा इतिहास लिहिणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट हा लिहिल्यानंतर लोकांच्या लक्षात येईल मराठवाड्याचं खरं दुखणं काय, का मराठवाडा मागासलेला आहे. आम्ही काही स्वेच्छेने किंवा आमच्यामध्ये काही दम नव्हता की आमच्या काही कर्तृत्व नाही, मागासलेलं नाही आहे. आमच्यातलं मागासले पण हे इंग्रज आणि निजाम ह्या दोन स्टेटनी म्हणून साडेचारशे वर्ष लुटले. पश्चिम महाराष्ट्रात शिवाजी महाराज मिळाले, नागपूरला जाधव मिळाले, इंदोरला होळकर मिळाले, कोकणामध्ये शिवाजी महाराजांचं आणि पेशव्यांचं बऱ्यापैकी राज्य होतं. आमच्याच नशिबी फक्त एका बाजूला इंग्रज आणि दुसऱ्या बाजूला निजाम होते. त्यांनी आमचं शोषण करताना काहीच शिल्लक ठेवलेलं नाहीये. आमचं शालिवाहन शके जगाला शालिवाहन राजा पैठणी जगाची राजधानी होती केंद्राची. आमचं एलोरा केव्ह तुम्ही बघा आमच्यातलं कर्तृत्व किती आहे. आमची गोदाकाठ बघितली तर अहिल्याबाईंनी किती प्रचंड प्रमाणामध्ये मंदिरं बांधले, त्याच्यावरून आमचं सामर्थ्य काय होतं तुम्हाला दिसू शकतात. हजारो गोष्टी आहेत आमच्यामध्ये ज्या कर्तृत्वाच्या आहेत. पण जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेस आम्ही ज्या व्यवस्थेत होतो, ज्या परिस्थितीत होतो, नॉर्थ ईस्टसाठी वेगळं पॅकेज मिळू शकतं, बिहारला वेगळं पॅकेज मिळू शकतं. तर तशा पद्धतीने पैसेच द्या असं नाही, पण आमची परिस्थिती तरी समजून घ्या की का आमच्याकडे पाणी नाहीये. आमचं पाणी जर आम्हाला पाहिजे असेल तर त्याला विशेष निधी लागेल, तिथे समुद्रात जाणारं पाणी आम्हाला आणावं लागेल. आमच्यामध्ये टॅलेंट आहे, आमच्यामध्ये हिंमत आहे. आम्ही निजामाला झोपवलेले माणसं आहोत, आम्ही मोगलांना खतम केलेले माणसं आहोत, आम्ही इंग्रजांचं सुद्धा न ऐकलेले माणसं आहेत. आमच्यातली उर्मी परत आणण्यासाठी आमचा इतिहास आपण आपल्या लोकांसमोर मांडला पाहिजे. हीच खरी आज काळाची गरज आहे. आणि ती बरोबर ओळखून प्रवीणजींनी चांगला कार्यक्रम केला. खरं म्हणजे इथं बरेच वक्ते बोलणार होते, तो बोलणार असतील तर माझ्याकडनं परवानगी आहे, पण जर कोणाचा माझ्यामुळं हिरमोड झाला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. कोणाला मला कळलं नाही की एकदम काय हे झालं. पण आपण सगळ्यांनी मला वाटतं की आजच्या कार्यक्रमाला येऊन मोठी शोभा आणलेली आहे. पण हा विचार घेऊन ही शोभा द्विगुणित करावी, मोठी करावी आणि खरोखरच मराठवाड्यावर प्रेम करत असताना खूप मोठ्या प्रमाणात याचं संशोधन करावं, हा विचार करावा. आता शिवानी अमेरिकेतून आली आहे. अमेरिकेमध्ये किमान मराठवाड्यातले काही हजार विद्यार्थी आहेत. ज्यावेळेस त्यांना इतिहास कळेल की no, this was done, this is the reality.
आता रियालिटीचे खूप तुम्हाला किस्से मिळतील, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह किस्से मिळतील, योद्ध्याचे किस्से मिळतील, जातीवादाचे किस्से मिळतील, आपल्या देवता देवळांचा केलेला अपमान असेल, आपल्या देवतांचे केलेले भंजन असेल, खूप गोष्टी तुमच्या नजरेस येतील. त्या ह्या निमित्ताने इथं आणलं तर आपले इतिहास, आपली संस्कृती आणि आपला अभिमान परत जागृत होईल, जो आपल्याला स्वाभिमानाने पुन्हा जगामध्ये मान मोठी करण्याची संधी देईल, हे मी निश्चितपणे सांगू इच्छितो. आपल्या सगळ्यांनी पुन्हा एकदा आभार मानतो. प्रवीणजीचे विशेष कौतुक केले ते पुन्हा एकदा करतो. माझे दोन शब्द.